हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिघळची भाजी म्हणजेच चीलची भाजी. या गावरान मेव्याला तुमच्या भागामध्ये कोणत्या नावाने ओळखले जातात मला नक्की कमेंट करून सांगा. हा गावरान मेवा आहे माझ्या आईच्या घरचा, म्हणजे घरच्या छोट्याशा गार्डनमध्ये लावलेली भाजी आहे. बघू शकता तुम्ही किती ताजी ताजी लुसलुशीत अशी भाजी आहे. एक वेळेस विकत आणून खाल्ल्याच्या नंतर परत परत विकत घेण्याची गरज नाही, कारण की तुम्ही याला घरीच लावू शकता, उगवू शकता. तर ही बघा, मी भाजी स्वच्छ निसून घेतल्याच्या नंतर इथे जे काड्या निघालेल्या आहेत त्याला छोट्या छोट्या मुळ्या आहेत आणि या मुळ्या मी फेकून न देता परत याला मातीमध्ये नंतर लावणार आहे. तर भाजी माझी निसणं झालेली आहे, बघू शकता तुम्ही. निसल्याच्या नंतर ती कट करून घ्यायची आहे, बारीक चिरून घ्यायची आहे. मी इथे कात्रीच्या साहाय्याने भाजी कट करून घेतलेली आहे आणि भाजी खूपच अशी लुसलुशीत दिसत आहे, कच्ची खाण्यासारखी. बघू शकता तुम्ही, ही भाजी मी 2 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे, जेणेकरून त्यामध्ये जर माती असेल तर माती निघून जाईल, कारण ही मातीमध्ये उगवलेली भाजी आहे, ताजी ताजी तोडलेली आहे. तशी तर ओलसर माती नव्हती, कोरडीच होती. 2 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर याला एका स्टीलच्या मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे, जेणे की पाणी पूर्णपणे निचरून जाईल यातलं. स्वयंपाक करत असताना माझ्या भाचीच्या मैत्रिणी आल्या, त्यांना एका दिवशी सहज बोलले होते की तुम्हाला मॅगी आणि पास्ताची तुम्हाला पार्टी देते, तर मॅगी पास्ता मी एकत्र बनवला आणि त्यांना करून दिला. तर हे बघा, मी कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये मी निसलेली भाजी भाजून घेत आहे. पाण्याचा तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कोरडीच भाजी आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर ही भाजी भाजल्याच्या नंतर तेल तापवून घेतलेलं आहे मी, त्यामध्ये थोडेसे जिरे घातलेले आहेत, लसण घातलेला आहे मी. लसण हा थोडासा जाडसर वाटलेला आहे, कारण की त्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. आता मी 2 कांदे यामध्ये बारीक कट केलेले आहेत, खूप बारीक चिरून घ्यायचे आहेत कांदे आणि फोडणीला घालायचे आहेत. कांदा छान परतून घेतल्यानंतर तो ब्राऊन कलरचा झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी थोडीशी हळद घालत आहे. अर्धा चमच्याच्या जवळ मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे त्यामध्ये आणि डाळीचा वापर करायचा आहे. मी मसूर डाळ घातलेली आहे, यामध्ये मसूर किंवा मुगाच्या डाळीचा वापर करायचा आहे, मूग डाळ किंवा मसूर डाळ. तर मसूर डाळ घातलेली आहे मी, जेणेकरून भाजीला चव छान लागते आणि भाजी आपली ही मोकळी होते. तर इथे मी भाजी जी हे करून ठेवलेली होती, भाजून ठेवलेली होती, तर त्यामध्ये घालत आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. भाजी भाजून घेण्याचं कारण हे की भाजी ही थोडीशी लालसर असते, चिकट असते आणि आपण जर ती डायरेक्ट अशी धुतल्याच्या नंतर पाण्यात धुतल्यानंतर जर फोडणी दिली तर ती खाताना चिकट लागते आणि तेवढी चव लागत नाही. ही जर भाजी भाजून जर तुम्ही केली तर एकदा केल्याच्या नंतर तुम्हाला नेहमी वारंवार ही करावीशी अशी वाटेल, एवढी छान त्याची चव आहे, हलकीशी आंबट आहे. त्यानंतर मी लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा.
गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, प्लेट झाकून ठेवायची आहे. भाजी होईपर्यंत मी ज्या मुळ्या काढल्या होत्या त्या बाजूला, तर त्या परत एकदा मातीमध्ये लावून घेतलेल्या आहेत, जेणेकरून भाजी ही 15 दिवसानंतर किंवा 1 महिन्याच्या आत आपल्याला तेवढीच खायला भेटेल, लुसलुशीत अशी. ही भाजी मी वर गच्चीवर पण लावलेली होती, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. वर 2 ट्रेमध्ये लावलेली आहे. आपले कूलरचे जे ट्रे असतात खराब झालेले, थोडेसे छिद्र वगैरे पडलेले, गंज सडलेले वगैरे, गंज खालेले ट्रे आपण फेकून देतो, तर ते फेकून न देता त्याचा वापर करायचा आहे, उपयोगामध्ये आणायचे आहेत. तर हे बघा, 2 ट्रेमध्ये लावलेली भाजी होती मी, चिघळची होती, घोळची पण होती. आणि ऊन खूप असल्यामुळे गच्चीवरची भाजी ही लालसर आहे, म्हणजे त्याची पानांची वाढ झालेली नाही जास्त, सुकलेली पानं आहे, जास्त हिरवी नाही आहे. घोळाची जी भाजी आहे ती हिरवीगार दिसत आहे आपल्याला, मोठी मोठी पानं लुसलुशीत अशी दिसत आहेत, कारण की ऊन जास्त असल्यामुळं त्याची वाढ झालेली नाही, पाणी पण कमी पडत आहे. छोट्या ट्रेमध्ये बघू शकता तुम्ही, छोट्या ट्रेमध्ये तर पूर्ण दुष्काळ पडलेला आहे असं दिसत आहे, पूर्ण मातीच आहे. आणि त्यामध्येच मी पॅशन फ्रूटची जे बिया टाकल्या होत्या त्या आलेल्या आहेत, 2 फळं पण येऊन गेलेली आहेत, त्याला छान असे आंबट गोड लागतात त्याची चव. पॅशन फ्रूट आहे घरी, लिंबोणी आहे, लिंबोणीला पण भरपूर अशी लिंब आलेली आहेत, पेरू भरपूर आलेली आहेत, आबोलीला फुलं पण भरपूर आलेली आहेत, गळलिंबूची झाडं आहेत, गुलाब आहे, परत आळूची पानं आहेत. आणि जी कंदमुळाची मी रेसिपी टाकलेली आहे ते कंदमूळ याच गार्डनचं आहे, जे साबुदाण्याचं कंदमूळ आहे, त्याचे जे घारगे बनवलेले आहेत त्याची रेसिपी तुम्ही बघू शकता. आणि हे बघा माझं छोटंसं गार्डन माझ्या आईकडचं. आपली भाजी झाली की नाही आपण बघूया. तर मी जाते खाली. हे बघा 5 मिनिटांनी आपली भाजी छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही भाजी तुम्ही औषधी म्हणून नक्की एकदा ट्राय करा, शरीरातली पूर्ण हीट निघून जाईल.